नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. कोयत्याने सपासप वार करून सतरा वर्षीय मुलाचा जुन्या वादातून खून. दिघी येथे जुन्या वादातून सतरा वर्षीय अल्पवयीन मुलाची कोयत्याने वार करून निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास घडली आहे. सोम सचिन शिंदे, वय वर्ष सतरा असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे, तर निलेश शिंदे, शुभम पोखरकर आणि सुमित शिंदे असे अटकण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सोम हा दिघीतील वडमुखवाडी परिसरात आपल्या मित्रांसोबत केकीज नावाच्या केक दुकानासमोर गप्पा मारत बसला होता. त्याचवेळी दुचाकीवरून काही युवक तेथे आले आणि त्यांनी एका वर्षापूर्वी झालेल्या वादाचा राग सोमवर काढला. आरोपींनी त्याला आधी शिवीगाळ केली आणि त्याच्यावर धारदार कोयत्याने हल्ला केला. या हल्ल्यात सोम गंभीर जखमी झाला. त्यानंतर काही क्षणातच सोमचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पिंपरी चिंचवड पोलिसांच्या मालमत्ता विरोधी गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ कारवाई केली. निलेश शिंदे, शुभम पोखरकर आणि सुमित शिंदे या तिन्ही आरोपींना अटक केली आहे. आरोपींनी पोल- पोलिसांना हत्या केल्याचं कारण एका वर्षापूर्वीची किरकोळ कारणावरून झालेला वाद सांगितला आहे. या घटनेचा अधिक तपास दिघी पोलीस करत आहेत. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.